मी प्रिया दिगंबर गवळी, पक्षामध्ये आज पंचेचाळीस वर्ष काम करते. माझं सध्या मी सहसंपर्क प्रमुख आहे आणि नेहमी कार्यरत असते. याच पक्षाशी मी एकनिष्ठ आहे, अजून कधी कुठे हललेली नाही. हा माझा परिचय आहे. आणि आता लोकांसाठी करण्यासारखं भरपूर आहे. प्रत्येक ठिकाणी गेलं तर प्रत्येक जण म्हणतो आमच्याकडे हे नाही ते नाही, म्हणजे प्रत्येक गोष्टीची कमी दिसते आपल्याला. ते आपण स्वतः करू शकतोय, पण ते त्याची स्वतःची इच्छाशक्ती पाहिजे, करणाऱ्याची पण इच्छाशक्ती लागते. काही गोष्टी खरोखर कमतरता होते, कुठल्या गोष्टीत होते तर निधीबाबत होते, पण तो कुठून आणायचा हे ज्याचं त्याला कळलं पाहिजे. नुसता निधी आणणार, रस्ते बनवणार, गटारं बनवणार, तो निधी सगळा त्याच्यातच जातो. कोटी कोटी रुपये जात आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे जो रस्ता तर हवाच आहे, मी म्हणत नाही रस्त्याची गरज नाही, रस्ता पाहिजे, पण त्याच्याच मध्ये कोट्यावधी रुपये घालवले तर बाकीचं काय? बाकीचे पण बरीच कामं आहेत, पण त्याच्यासाठी नुसतं हे पण नाही. आता काहीतरी कल्पना पण लढवायला पाहिजे. जसं मी म्हणते की सोलर सोलर पॅनल बसेल, प्रत्येक सगळे टॉवर तयार होत आहेत, मग त्या टॉवरवरती जर सोलर पॅनल बसेल तेवढी वीज कमी लागेल, तेवढं ते हे पण कमी होईल की नाही, त्याचे दर आपोआप कमी होणार. मग विजेचे दर जर वीज कमी लागत असेल तर दर कमी होतील. तर ते त्यांना आपण कंपल्शन करू शकतो की टॉवरला कंपल्सरी सोलर पॅनल बसवलंच पाहिजे, ते होऊ शकतं. रेन वॉटर हार्वेस्टिंग करू शकतो, ते करत नाहीयेत अजिबात. एकदा फक्त रामपथ एकाच बिल्डिंगला केलं होतं नगरपालिकेतर्फे, त्याच्यानंतर परत कुठेही रेन वॉटर हार्वेस्टिंग झालेलं नाही. मग ते प्रत्यक्ष जर आपण जर कंपल्शन केलं तर ते पण पाणी वाचू शकतं. बरं, दुसरं जे आपल्या टॉवर उभे राहतात किंवा ज्या बिल्डिंग उभ्या आहेत तर तिथे सगळीकडे पेवर ब्लॉक बसवले जातात. मग त्या जमिनीत पाणीच मुरत नाही, पाणी येणार कुठून खाली? सगळं पाणी डायरेक्ट गटारातून नदीला जातं, नदीतून समुद्राला जातं, जमिनीत पाणी जातच नाहीये. त्यामुळे अजून उष्णतेचे पण प्रमाण वाढलेलं आहे. मग ते वाचवता येईल की आपण जर सांगितलं सगळीकडे पेवर ब्लॉक नका बसवू, काही नियमावली करता येते, पण त्याच्यासाठी स्वतःची पण इच्छाशक्ती पाहिजे की नाही बा मी हे करू शकतो, तर तुम्ही हे असं करू नका. आपण जर नियमच घातला तर ते काय करणार मग? मग त्यांना करावं लागेल. प्रत्येक बिल्डिंग मध्ये कमीत कमी दहा झाडं असेल बिल्डिंग मध्ये, हे समजा टॉवर सोडा, दहा झाडं असावी असं कंपल्शन आहे. कुठल्या बिल्डिंग आहेत दाखवा मला दहा झाडं आहेत म्हणून, कुठल्याच बिल्डिंग मध्ये दहा झाडं नाहीयेत. मग ते काय चेकिंग होत नाही? मग ते जर आपण नीट एक फॉलोअप घेतला तर ते होऊ शकतं. म्हणजे पाण्याचा प्रश्न सुटेल. म्हणजे इतका तो निधी कोट्याने आणायला लागतो.